रात्रीचं जग झोपलेलं असतं, पण कुठेतरी भविष्य लिहिलं जात असतं. या निळ्या दिव्यांमध्ये मशीन नाही इथे मानवी बुद्धी जिवंत आहे. एक रिकामी खोली आणि एक मॉनिटर जागतो. नव्या जगाची सुरुवात. हे फक्त टायपिंग नाही, भविष्याची निर्मिती आहे. थकवा अंगावर येतो, पण काम थांबत नाही. तो दिसत नाही, पण त्याच्या स्क्रीनवर उद्याचा संसार लिहिला जातोय. मशीन शिकतंय, पण विचार मानवाचा आहे. संपूर्ण ऑफिस घरी गेलं, पण तो अजूनही कामात अडकलेला आहे.
त्यांच्या यशावर कुणी 13 टाळ्या वाजवत नाही, पण त्यांच्या चुका हेडलाईन्स बनतात.
थकवा त्याच्या शरीरात असतो, पण सोडून देणं त्याच्या स्वभावात नसतं. कधी कधी शब्दांची गरजच नसते. टीम शांत असते, पण एकजुटीने उभी असते. झोप कमी होत जाते, पण जबाबदारी वाढतच जाते. इतरांसाठी तो फक्त बग आहेत, पण त्याच्यासाठी तो एक लढा आहे. समस्या सुटते, सर्वजण आनंदी होतात, पण त्याचं नाव कुणालाच माहिती नसतं. AI चालण्यासाठी हजारो गणितं लागतात आणि त्यातील एक चूक संपूर्ण प्रणाली कोसळू शकते. एक सिस्टम क्रॅश म्हणजे फक्त मशीन बंद होणं नाही, तो शेकडो तासांचं तुटलेलं स्वप्न असतं. ज्या ठिकाणाहून सर्व काही तुटलं, तिथूनच ते पुन्हा सुरू करतात. त्यांचे दिवस संपतात आता, पण प्रशिक्षण थांबत नाही. कधी कधी मन थकून जातं, पण तरीही ते पुढच्या प्रयत्नासाठी उभे राहतात. झोप प्रत्येकाची थांबते, पण नोटिफिकेशन्सचं जग कधीच झोपत नाही. संपूर्ण सिस्टमवर त्यांची नजर असते, कारण एक चूक लाखो लोकांना थांबवू शकते. एका छोट्या बदलामागे हजारो ओळींची जबाबदारी असते. थकवा येतो, शरीर हारतं, पण सिस्टम थांबू नये म्हणून तो थांबत नाही.
रात्री 3 वाजता संपूर्ण जग झोपलेलं असतं, पण AI मात्र त्यावेळीच सर्वात जास्त शिकत असतं. एक विद्यार्थी परीक्षेत पास होतो, पण त्या यशामागे दिसत नाहीत ते इंजिनियर. AI डॉक्टरांना मदत करतं, पण त्या AIला तयार करणाऱ्या हातांना कुणी ओळखत नाही.
शेतीतील एक योग्य निर्णय हजारो कुटुंबांचं भविष्य वाचवू शकतो.
AI code लिहितं, पण त्या AIचा कोड कोण लिहितं तो दिसत नाही.
आज जग AIवर चालतंय, पण त्या AI मागचे लोक अजूनही अदृश्य आहेत. AI एखाद्या नव्या मुलासारखं शिकतं आणि त्याचा पहिला शिक्षक असतो इंजिनियर.
AI माणसाला बदलण्यासाठी नाही, तर माणसासोबत जग बदलण्यासाठी आलेलं आहे.
उद्याचे इंजिनियर AI बनवणार नाहीत, AI त्यांना बनवणार आहे.
माणसाची भावना आणि मशीनची शक्ती यांचं एकत्रीकरण म्हणजे hybrid intelligence.
Artificial intelligence मागे नेहमी ह्युमन इंटेलिजन्स असते.